नमस्कार मित्रांनो, तसं तर आज शेतात मी हरभऱ्याचं खळं करायला गेलो होतो, पण शेजारच्या वावरात हे गहू काढायचं यंत्र पाहून आई म्हटले, "ए पोरा, आथरव आपलं बी तप्पड." मग काय मित्रांनो, तप्पड इकडे पांगवलं आणि हे गहू काढायचं यंत्र आपल्या वावरात लावलं. आणि गहू काढून झाल्यानंतर ह्या यंत्रातून जेव्हा ही गव्हाची धार वावरात पडत होती ना, अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, कारण नैसर्गिक आपत्तीवर मात करून आज आई वडिलांचे कष्ट फळाला आले होते. मग मी आणि आई इकडे मोकळ्या पटांगणात गहू पांगवत होतो, कारण की ते वाळवायचे होते आणि घरी न्यायचे होते. मग ज्या कामासाठी आज आम्ही इकडे आलो ते म्हणजेच हरभऱ्याचं खळं. मग या हरभऱ्याचं खळं काढण्यासाठी मळयंत्र इकडे आपल्या हरभऱ्याच्या खळ्यावर लावलं. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी पुत्र असाल तर तुम्हाला माहीतच असेल, हे खळं करायचं काम एकदम जोरात करावं लागतं. ह्या गंजेवरून ह्या पेंड्या उचलून एकदम जोरात त्या मळयंत्रात घालावे लागतात, का तर आतले दाणे फुटले नाही पाहिजे म्हणून त्याच्यावर पुढची पेंडी लवकर पडली पाहिजे. इकडे माझी आई हे दाणे भरून पोते भरत होते आणि भयानक अशा उन्हात हे खळं करायची मज्जाच वेगळी होती. इकडे आजचा माझा कॅमेरामॅन लहान बंधू गोलू शेठ होते. निलेश दादानं विहिरीतलं थंडगार पाणी काढलं आणि हे थंडगार पाणी पिण्यात जी मजा आहे ना मित्रांनो, ती कशातच नाही. आणि इकडे आपल्या मोठ्या आंब्याच्या झाडाखाली बसून मी निवांत जेवण केलं आणि कष्ट करून चटणी भाकर खाण्यात जे समाधान मिळतं ना मित्रांनो, ते दुसरीकडे कुठेच मिळत नाही.
राजा ललकारी अशी घे, हाक दिली साद मला दे. ओ राजा ललकारी अशी घे.